एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्या विरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
मुंबई घाटकोपरमध्ये अतिवृष्टीमुळे नागरिकांच्या घरांचे मोठे नुकसान झाले आहे. या कठीण प्रसंगी जनसेवा सेवाभावी संस्था आणि राज्यगृहमित्र मंडळाने गरजू कुटुंबांना दिलासा दिला आहे. वॉर्ड क्रमांक 125मध्ये मुसळधार पावसामुळे अनेक घरांच्या छपरांचे नुकसान झाले आहे. तातडीने मदतीसाठी नागरिकांनी भारतीय जनता पार्टी 125 मंडळ उपाध्यक्ष व जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांच्याशी संपर्क साधला. काकड साहेबांनी स्वतःच्या खर्चातून 100 ताडपत्र्या उपलब्ध करून दिल्या. या उपक्रमात जनसेवा संपर्क प्रमुख सचिन सकट, वैभव साठे, सामाजिक कार्यकर्ते वीरेंद्र जैन, जनसेवा सचिन रामदास भोर, बंटी जाधव, मनोज गांगुर्डे यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. मदतीमुळे लोकांनी दिलासा व्यक्त करत मुकुंद काकड यांचे आभार मानले. गरजूंच्या संकटांच्या वेळी दिलेला हात मदतीचा घाटकोपरमध्ये आशेचा किरण ठरलाय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारीसाठी, घाटकोपर, मुंबई.